म्हणायचं लक्षात घ्या की तुमचं, तुम्ही म्हणताल की यार आमच्या लक्षातच नाही, ते राव वेळ होता पण आम्ही ते करूनच घेतलं नाही, कॅनल आमच्याच गटातून गेलेला आहे, त्याची नोंद आहे, पाणी असतंय नसतंय, आमची ती पावती घेतली होती, कुठं गाळ झाली, लक्षात आलं का? बाग लावला होता त्याची नोंद करायची राहिली, सगळं व्याप हे होतं ते होतं. म्हणजे काय घरची शेती असल्यामुळं आपण ती काय कोणाला विकणार नसतो, त्याच्यामुळं तिचं मूल्यमापन करायचं किंवा मूल्यमापनाचं कोष्टक आपल्याला माहीत नसतं. आपल्या इकडं कसं आहे, ढोबळ मानाने बाबा हां ठीक आहे बाबा, एवढं एवढं क्षेत्र आहे, एवढे एवढे पैसे आणि जे काय असेल ते तुमचं आपापसात त्या हिशोबाने बाबा व्यवहार. पण आता नुकसान भरपाई ज्यावेळेस जमीन अधिग्रहणाची ठरते तर तसं नसतं ते, त्याचे वेगवेगळे परिशिष्ट किंवा अनुक्रमांक, कारण पटवारी असते ही की बाबा कुठल्या घटकाचं किती पट द्यायचं आहे, आलं लक्षात, की बाबा जमिनीचं मूल्यांकन, फक्त जमिनीचं मूल्यांकन तर त्याचे चौपट. आता काही ठिकाणी मी पाहिलं की बाबा MSRDCचं 5 पट देखील त्यांनी एक रकाना केलेला आहे, किंवा केंद्राचे आगाऊ प्रस्ताव असतील त्याच्यात. आता समजा एक तुम्ही म्हणताल की बाबा हे जमिनीचं झालं, मग मार्गिकेलगत काय की दुप्पटला 20% परत कपात, आलं लक्षात, ते जे काही स्क्वेअर मीटरमध्ये असतं. मग त्यानंतर तुमच्या इतर घटकांच्या किती पट वगैरे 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 करत, तर एकंदरीत जर ह्याची सरासरी काढली तुम्ही तर कुणाची किती पट येईल हा फक्त काय संशोधनाचाच विषय, लक्षात आलं का? कारण का मेन महत्त्वाचं तेच आहे की तुम्ही किती व्यवस्थित सगळ्या नोंदी अद्ययावत ठेवलेल्या आहेत, त्या अनुषंगाने तुमचा नुकसान भरपाई आदेश हा सुस्पष्ट असेल. सुस्पष्ट म्हणजे की परवा आपण जे टाकलेलं होतं की त्याच्यामध्ये एक्स अमाऊंट त्या जमिनीची होती आणि आपण जर का मल्टिप्लिकेशन जर केलं तर 9x त्याची टोटल होती. मग कशाची होती काय होती त्याचा उहापोह मी इथं करणार नाही, ज्यांच्याकडे माझा नंबर सेव्ह आहे त्यांनी ते पाहिलेलं आहे, लक्षात आलं का? एक ढोबळ मानाने सांगतो तुम्हाला. म्हणजे काय की मग याचा अर्थ असा झाला की बाबा ह्यांनी एवढ्या पट द्यायचं प्रॉमिस केलेलं आहे, तर नाही, लक्षात आलं का? एक सांकेतिक सूचक भाषा असते की ह्याच्या एवढ्या पट, मग ते कोणाकोणाच्या कशा कशाच्या किती पट, आलं लक्षात? तर ह्याची एक वेगळी सारणी आहे, त्यासाठी तुम्ही यूट्यूबवरती बरंच मटेरियल आहे, विधी साक्षर म्हणून एक चॅनल आहे प्रल्हाद कचरे साहेबांचा, रिटायर्ड कलेक्टर आहेत ते, आलं लक्षात, तर त्यांचे तुम्ही ते तक्ते पाहू शकता. आता तुम्ही म्हणताल की बाबा ते तक्ते पाहिल्यानंतर पूर्ण कळलं का? तर पूर्ण कळलं नाही कळलं हे महत्त्वाचं नाही. त्याच्यानंतर तुम्ही नुकसान भरपाई आदेश जे की वैयक्तिक असतात ते सामूहिक नसतात. मग आता कुठं कुठं तुमच्या जवळपास जमीन अधिग्रहण झालं आहे, आता समजा आपण वर्ध्यापासून जर सुरुवात केली, वर्धा यवतमाळ असेल तर त्यांनी समृद्धी महामार्गाचे घ्या, त्याच्यानंतर पुढं आलं तर हिंगोली, ते देखील समृद्धीवाल्यांचे घेऊ शकतात. परभणी, नांदेड, बीडवाल्यांनी काय करायचं, आत्ता जालना नांदेडचे अभ्यासाला घ्या. मग त्या पुढं कोण आहेत बाबा, सोलापूर आहे, धाराशिव आहे, सांगली सोलापूर आहे. तर ब्राऊनफील्डचे नाही बरं का, लक्षात आलं का? ग्रीनफील्डचे घ्या तुम्ही, नाहीतर म्हणताल की बाबा इकडं तिकडं जायची काय गरज आहे, नागपूर तुळजापूर किंवा सोलापूर रत्नागिरी आहेच आहे. जो नॅशनल हायवे आहे त्याचे विद्यमान मार्गिकेलगतचे, म्हणजे त्याला ब्राऊनफील्ड म्हणतात, त्याचं अभ्यासासाठी घेऊ नका. कारण मी असं म्हणत नाही की तुम्हाला त्याच्यापेक्षा कमी पैसे मिळत किंवा त्याच्यापेक्षा जास्त मिळणार नाहीत, अशातला भाग नाही आहे. पण ग्रीनफील्डचं घ्या. ग्रीनफील्ड म्हणजे कसं की तालीनी राणा मळ्यातून वड्या वड्यानी जो चाललेला आहे की बाबा जी पूर्ण मार्गिकाच संपूर्ण नवीन बनवण्यात येणार आहे, जुन्याच रस्त्याचं वाईडनिंग आहे किंवा त्याच्यात लगतचे गट नंबर सर्वे नंबर घेतले जाणार आहेत, तसं नाही. मग इकडं धाराशिवपासून तुम्ही ह्याचं बघू शकता, कुणाचं, सुरत चेन्नईचं. सुरत चेन्नई जवळजवळ सगळ्यांना लागू असेल, बरोबर आहे का? म्हणजे अभ्यासासाठी बरं का. आता राहिली गोष्ट काय की काय मुद्दे आहेत, कसे मुद्दे आहेत, काय अजून त्याच्यामध्ये असणार आहेत, तर वेगवेगळे आता आम्ही पाहतो की बाबा वेगवेगळे समर्थनार्थ असो किंवा सशर्त समर्थनार्थ असो, तर प्रत्येकाने आपापल्या मागण्या ठेवलेल्याच आहेत. तर ते त्या हिशोबाने तुम्ही मागणी करताय तर निश्चितच त्या मागण्या देखील सरकारच्या पर्यंत पोचवत. आणि जसं की आपण पाहतो की